गणपती देवतेची आई पार्वती अर्थात गौरीला निरोप देण्याचा आज दिवस. एकतीस तारखेला माहेरवाशीण म्हणून आलेल्या गौराईचं दोन दिवस थाटामाटात कोडकौतुक करण्यात आलं. राज्यात विविध प्रांतात गौरीपूजनाची वेगवेगळी प्रथा आहे. माहेरी आलेल्या गौरीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवण्यात आला. अनेक ठिकाणी सोळा प्रकारच्या भाज्या, कोशिंबिरी, सोळा प्रकारची पक्वान्न करून माहेरवाशिणीचे लाड पुरवण्यात आले. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भासह कोकणातही सर्वत्र गौरीपूजनाचा उत्साह दिसून आला. त्याचप्रमाणे औसा भरण्याचा परंपरागत कार्यक्रमही का कोकणात काल संपन्न झाला. माहेरवाशीण गौरीला निरोप देत असतानाच आज सात दिवसांच्या गणपतींचं विसर्जनही होणार आहे. यानिमित्त शासनाद्वारे ठिकठिकाणी सुयोग्य व्यवस्था करण्यात आली आहे.